Hello, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज colors मराठीवर एक नवीन मालिका सुरू होते जिचं नाव आहे ashok mama आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत स्वतः सर आहेत. सर, तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिले तर कसे आहात तुम्ही?
आ?
कसे आहात तुम्ही?
मी मस्त आहे, तू कशी आहेस बाबा?
मीही छान आहे. सर, छोट्या पडद्यावर आता गाजवायला येत आहे, एक नवीन इनिंग सुरू करताय, तर ही मालिका करायची हे कसं जुळून आलं?
नवीन नवीन इनिंग म्हणजे एक इनिंग केली होती, आता तीच कंटिन्यू करतोय, नवीन काही नाही पुढे करत आहे.
छोट्या पडद्यावर आता रोज तुम्हाला प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे, तर त्यामुळे त्यांची एक्साइटमेंट दिसते, प्रोमोज व्हायरल होत आहेत, तुम्ही काय सांगा?
काय माहिती आहे, नवीन काय म्हणजे तसा वेळ मिळत नव्हता ना कामामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काहीतरी करायचं तर चांगलं करायचं, नुसतं केलं म्हणून होत नसतं. काहीतरी थोडं तरी त्याच्यात म्हणजे लोकांना हां बाबा बरं इथपर्यंत तरी वाटलं पाहिजे. आणि अशी कथा जर मिळाली तरच करण्यात अर्थ होता. मला आतापर्यंत अशी कधी कधी मिळ कोणी आणलीच नाही माझ्यासमोर. आता यावेळी ही कथा जी आली आहे त्यामुळे करण्यात एक इंटरेस्ट झाला की म्हणजे काहीतरी वेगळं आहे. एक माणूस एका माणसाची निरनिराळी स्थित्यंतर, त्याच्या स्वभावाचे निरनिराळे पैलू, एक स्ट्रिक्ट माणूस आहे आयुष्यातला, जो कायम शिस्त म्हणजे शिस्त म्हणणारा माणूस असतो, त्या माणसाची निरनिराळी स्वभावाचे स्वभाव दर्शन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे या स्टोरीमध्ये. आणि त्यामुळे मग ती मी हो म्हटलंय.
सर, आता चोवीस तास शूटिंग असतं म्हणा किंवा आता रेग्युलर तुमचे एपिसोड्स येतात, तर चोवीस तास शूटिंग करावं लागतं, खूप वेळ द्यावा लागतो, मग ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज कशा होतात? कारण प्रेक्षकांना तर उत्सुकता आहे तुम्हाला रोज बघण्याची, मग त्या गोष्टी मॅनेज कशा करतात?
पहिल्यांदा माझं म्हणजे काय सगळं ठरलेलं असतं, मी जास्ती उगाच काम करत नाही ठराविक जगामध्ये, पण दररोज करायचं, पण ते ठराविक वेगळे वेगळ्या वेळाच्यामध्ये. उगाच एका दिवशी तीन तीन चार चार मी काय करत नाही. आणि ठरले आपल्याला जेवढं झेपेल तेवढंच करायचं, एवढं अशा पद्धतीचं मी आहे, त्यामुळे काय मी करत राहतो. झालं जेवढं आता इथे नाही, इतर फालतूगिरी करत बसत नाही मी उगाच.
सर, पर्सनली मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे आणि तुमच्यासमोर बोलताना माझं थोडं असं होत आहे, अं, पण खूप एक्सायटेड आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांनी एक वेगळा प्रकार, एक वेगळे वेगळे एक वेगळ्या प्रकारची कथा, एक वेगळ्या प्रकारचा अनुभव अनु अभिनय सगळ्याच आर्टिस्टचा, संबंध सिरियलमधल्या सगळ्या आर्टिस्टचा, या दृष्टीने सिरियल निश्चित बघावी असं मी त्यांना म्हणेन.
Thank you sir, thank you so much.